नमस्कार, आपल्यासोबत आहेत आमदार प्रशांत ठाकूर साहेब. साहेब, आपलं स्वागत आहे Prabhat Parv News मध्ये. आज जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये मुख्यमंत्र्यांच्या सोबत जी चर्चा झाली त्याच्यामध्ये नेमका विमानतळाच्या नामकरणासंदर्भात कोणता असा ठोस निर्णय घेण्यात आलेला आहे, काय सांगता येईल याविषयी?
लोकनेते दिबा पाटील साहेबांचं नाव नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला मिळालं पाहिजे ही मागणी दोन हजार एकवीस साली सुरू झाली आणि ज्या वेळेला हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं नाव देण्याचा CIDCO बोर्डानं ठराव केला त्यावेळेपासून याच्या विरोधामध्ये आणि दिबा पाटील साहेबांचंच नाव दिलं पाहिजे या संदर्भामध्ये सर्व स्तरामध्ये आंदोलनांना सुरुवात झाली. या संदर्भामध्ये दोन हजार एकवीस साली सागरजी तुम्हाला माहिती आहे की वेगवेगळ्या पद्धतीची आंदोलनं सातत्यानं व्हायला लागली आणि त्या आंदोलनानंतर सुद्धा त्या संदर्भातला निर्णय झालेला नव्हता. तो निर्णय झाला दोन हजार बावीस साली. दोन हजार बावीस साली महाविकास आघाडीचं सरकार जाताना शेवटच्या कॅबिनेटला त्यांच्याकडे बहुमत नसताना त्यांनी तो निर्णय घेतला, पण त्यांच्याकडे बहुमत नव्हतं. नव्या सरकारनं पहिल्या बैठकीत तो निर्णय घेतला, पहिल्या अधिवेशनामध्ये ते ठराव मंजुरी केला, शासनाकडे पाठवला. मधल्या कालावधीमध्ये आम्ही केंद्रीय मंत्र्यांच्याकडे पण पाठपुरावा या संदर्भात केलेला होता. दुर्दैवानं या संदर्भामध्ये वेगवेगळ्या पद्धतीच्या प्रतिक्रिया आपल्या परिसरामध्ये उमटत राहतात. शेवटी प्रकल्पग्रस्तांनी संघर्ष केलाय, भूमिपुत्रांनी संघर्ष केलाय, त्यामुळे त्या सगळ्यांच्या मनामधली ही भावना आहे की कधी लागणार, कधी लागणार. आणि या संदर्भात आम्ही सांगतच होतो की विमानतळ सुरू होताना ही सगळी प्रक्रिया होते, पण या संदर्भामध्ये लोकांच्या सगळ्या ज्या प्रतिक्रिया होत्या यामुळंच या ही या शंका व्यक्त केल्या जात होत्या की नक्की लागणार आहे का, भाजप सरकारची मानसिकता नाही, भाजप पक्ष म्हणून मानसिकता नाही, हे आरोप होत राहिलेले होते.
बरोबर. <chuckles>
माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी मुख्यमंत्री या नात्यानं हे वारंवार कन्फर्म केलेलं होतं की दिबा पाटील साहेबांचंच नाव लागणार. मधल्या कालावधीमध्ये पनवेलमध्ये प्रचाराच्या वगैरे निमित्तानं जेव्हा आले त्याही वेळेला त्यांनी याचं पुन्हा एकदा सुतोवाच केलेलं होतं. आणि आता या संदर्भामध्ये आता तारीख ठरली. माननीय पंतप्रधान हे आठ ऑक्टोबरला या विमानतळाच्या उद्घाटनासाठी येणार आहेत. मग पुन्हा शंका उपस्थित झाल्या की बाबा विमानतळाच्या उद्घाटनाच्या आधी नाव झालं पाहिजे, आणि म्हणून या संदर्भामध्ये मुख्यमंत्री महोदयांनी बैठक कॉल केली. खरं तर मुख्यमंत्री महोदयांनी गेल्या आठवड्यात पंतप्रधानांची भेट घेतल्यावर या संदर्भातली प्रतिक्रिया पत्रकारांना तिथंच दिलेली होती दिल्लीमध्ये.
बरोबर.
म्हणजे दिल्लीतल्या पत्रकारांनी सुद्धा या विमानतळाच्या नामकरणाच्या संदर्भामधली या संदर्भातला प्रश्न विचारला आणि त्याही वेळेला मुख्यमंत्र्यांनी जे सांगितलं तेच मुख्यमंत्र्यांनी आज सुद्धा सांगितलं की मी पंतप्रधानांना भेटलो, पंतप्रधानांना मी सांगितलं की या विमानतळाच्या नावाच्या संदर्भामध्ये अशा अशा पद्धतीनं मागणी आहे आणि पंतप्रधानांनी मुख्यमंत्र्यांचं वाक्य आहे की स्पष्टपणानं सांगितलं की राज्य सरकार जे नाव पाठवतं तेच आम्ही फायनल करतो आणि राज्य सरकारनं फक्त आणि फक्त दिबा पाटील साहेबांचंच नाव दिलेलं आहे, त्यामुळे यापेक्षा वेगळं होऊ शकत नाही.
बरोबर.
आज मुख्यमंत्री महोदयांनी जे कृती समितीच्या लोकांना बोलवलं होतं त्याला अन्य पक्षाचेही नेते हजर होते आणि मुख्यमंत्र्यांनी सर्वांसमोर सांगितलं की पंतप्रधानांनी काय सांगितलंय आणि आता मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं की लोकांच्या मनामध्ये शंका होती म्हणून आज मी तुम्हाला सगळ्यांना बोलवलेलं आहे. मुख्यमंत्री महोदयांनी यावेळेला सांगितलं की जसं दिबा पाटील साहेबांच्या नावाचा विमानतळाचा प्रस्ताव प्रलंबित आहे तसाच तो जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या नावाचाही पुण्याच्या विमानतळाचं नाव प्रलंबित आहे, तसाच तो संभाजीनगर विमानतळाचाही नावाचा प्रस्ताव प्रलंबित आहे. आता एका केवळ दिबा पाटील साहेबांच्या नावाचा प्रस्ताव प्रलंबित नाही तर एकंदरीत सर्व प्रस्ताव प्रलंबित आहे. या संदर्भातली पॉलिसी म्हणून या ठिकाणी केंद्र सरकारच्याकडून निर्णय व्हायचा आहे, अन्यथा दुसरं कुठलंही लागणार नाही. आज जे NaviMumbaiआंतरराष्ट्रीय विमानतळ म्हणून नाव लागलंय हा या नावाचा नामविस्तार होणार आहे आणि लोकनेते दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ असाच तो नामविस्तार होणार आहे आणि त्यामुळे या बाबतीमध्ये आमच्या मनात कुठलंही काळंबेरं नाही हे मुख्यमंत्री महोदयांनी सर्वांसमक्ष सांगितलेलं आहे. आणि त्यामुळे मला असं वाटतं की आजच्या या बैठकीनंतर कुठल्याही पद्धतीचा संभ्रम आता लोकांच्या मनामध्ये राहणार नाही.
बरं, येत्या आठ तारखेला जेव्हा पंतप्रधान येतील तेव्हा अशी घोषणा त्याच वेळी केली जाणार आहे की त्याच्यासाठी देखील वेळ लागणार म्हणजे?
नाही नाही मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं की विमानतळाचं आज उद्घाटन होत आहे, हे उद्घाटन लवकरात लवकर झालं पाहिजे. तर उद्घाटन झाल्यानंतर पुढचे पंचेचाळीस दिवस किमान याच्यामध्ये सगळ्या पद्धतीच्या क्लिअरन्ससाठी जातात स्थानिक स्तरावरती, विमानतळ स्तरावरती सेक्युरिटी क्लिअरन्स असेल, बाकीचे सगळे क्लिअरन्स असतील.
बरोबर
त्यामुळे हा पंचेचाळीस दिवसाचा कालावधी हा आपल्या हातात नसतोच, त्या आधी विमानतळाचं प्रत्यक्ष कामकाज सुरू होऊ शकत नाही.
बरोबर.
तर इतका दीर्घकाळ जर याला लागलाय तर प्रयत्न हा करू की त्याच्या आधीच हे पूर्ण झालं पाहिजे, पण या विमानतळाला दुसरं कुठलंही नाव लागणार नाही, दिबा पाटील साहेबांचंच नाव लागेल.
बरं, एक शेवटचा प्रश्न. एक तर सातत्याने म्हणजे मी देखील या बातम्या कव्हर केलेल्या आहेत, प्रत्येक वेळी आपण देखील अगदी विश्वासानं सांगितलेलं आहे की दिबा पाटील साहेबांचंच नाव या ठिकाणी विमानतळाला लागणार आहे.
हा
सगळ्या मुख्य अथॉरिटी असतील या संदर्भातली त्यांनी देखील हे आश्वासन दिलं होतं.
हम्म.
मग अशा वेळी विरोधकांकडनं विशेषतः balyamamaंनी देखील हे याविषयी अगदी खूप आक्रमक भूमिका घेतली होती. येत्या सहा तारखेला ते मोर्चा देखील भव्य मोर्चा देखील काढणार होते. म्हणजे कुठेतरी त्यांनी किंवा इतर विरोधकांनी या सगळ्या बाबतीत सातत्याने विश्वास मग का ठेवला होता आपल्या या विरोधात किंवा याविषयी?
नाही, खरं तर balyamamaंनी सुरुवातीला ज्या वेळेला कार रॅली काढायची ठरवली त्यावेळेला त्यांनी विविध नेत्यांना संपर्कही केला होता.
हं.
दि. बा. पाटील साहेबांचं हे जन्मशताब्दी वर्ष आहे, त्यामुळे त्यांच्या त्या जन्मशताब्दी वर्षामध्ये आम्ही सुद्धा पनवेल तालुक्यात, उरण तालुक्यात वेगवेगळ्या पद्धतीचे कार्यक्रम घेतलेत. आपल्याला जर आठवत असेल, आमदार महेश बालदी यांनी चोवीस जूनलाच आपल्याकडे या संदर्भात रोजगार मार्गदर्शन अशा पद्धतीचं शिबिर भरवलेलं होतं.
हो.
वेगवेगळे उपक्रम अनेक लोक आपल्या परिसरामध्ये पनवेल उरण तालुक्यामध्ये अशा पद्धतीचे कार्यक्रम करतायत. विमानतळाच्या नावाच्या बाबतीतला आग्रह हा समजू शकतो, तो केला पाहिजे. पण या संदर्भामध्ये पॉलिटिकल मायलेज घ्यायचा जर कोणी प्रयत्न करत असेल तर ते चुकीचं आहे. कारण या संदर्भामध्ये ज्या वेळेला सुरुवातीच्या कालावधीमध्ये आंदोलनं झाली त्यावेळेला अनेक लोक सन्माननीय बाळासाहेबांचं नाव लागलं पाहिजे यासाठी आग्रही राहिली, अनेक लोक त्या विरोधामध्ये भूमिका घेत राहिली. आणि त्यावेळेला मग कोणी म्हणतंय टर्मिनलला नाव द्या, कोण म्हणतंय अन्य कुठल्या एखाद्या प्रकल्पाला नाव द्या, अशा पद्धतीच्या प्रतिक्रिया त्यावेळेला व्यक्त झाल्या होत्या. त्यावेळेला तर त्यांचा विरोध करायला कोणी समाज बांधव त्यावेळेला आले नाही, समाजातलेच लोकप्रतिनिधी होते पण ते आले नाही, ते त्यांच्या पक्षाच्या भूमिकेशी ठाम राहिले. मग अशा वेळेला दि. बा. पाटील साहेबांच्या नावाचा आग्रह ज्यांनी त्यावेळेला धरला नाही त्यांना आता केवळ राजकारण म्हणून त्यांच्या त्यांच्या सोयीसाठी जर ते आंदोलनाची भूमिका घेत असतील तर किमान प्रकल्पग्रस्तांनी, भूमिपुत्रांनी त्यांनी तरी त्यांना डोक्यावर घेऊ नये, त्यांना बाजूला काढून काही भूमिका घेतली असती तर जमलं असतं. हाच आमचा त्यामधला या ठिकाणी आमचा आग्रह होता.
बरं, जेव्हा बैठक झाली आजची बैठक, त्यामध्ये balyamama होते, मग या सहा तारखेला होणाऱ्या आंदोलन आंदोलनाविषयी काही चर्चा झाली का, किंवा ती करणार आहेत किंवा नाही करणार?
सहा तारखेला आंदोलनाची काही त्या बैठकीमध्ये काही चर्चा झालेली नाही. मला असं वाटतं की ज्यावेळेला राज्याचे मुख्यमंत्री इतक्या स्पष्टपणानं एक भूमिका जाहीर करतात, माननीय पंतप्रधानांशी त्यांचा झालेला संवाद जाहीर करतात, तर त्याच्यानंतर पुन्हा आता आंदोलनाची काही चर्चा करणं किंवा असं करणं यापेक्षा जास्त माननीय पंतप्रधानांनी या प्रकल्पाचं भूमिपूजन केलेलं होतं. माननीय पंतप्रधानांनी माननीय दि. बा. पाटील साहेबांच्या विषयी आता गौरवोद्गार काढलेले होते आणि त्यामुळे त्यांच्या विषयीचा त्याग या सगळ्याची केंद्र सरकारच्या पर्यंत माहिती निश्चितपणाने आहे. आता या सगळ्या प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर आपल्या सगळ्या पनवेल उरण तालुक्याला अभिमान वाटेल अशा पद्धतीने एक अटल सेतू निर्माण झालाय, ज्यांनी पनवेल परिसराच्या विकासाला मोठ्या प्रमाणात चालना मिळाली. विमानतळ होईल तेव्हा प्रचंड प्रमाणामध्ये आपल्या परिसरामध्ये विकासाच्या नवनव्या संधी निर्माण होणार आहेत, तेव्हा त्या विमानतळाचं स्वागत आम्ही केलं पाहिजे. मुख्यमंत्री त्यांच्या भूमिकेवर ठाम आहेत, त्यांनी आज सांगितलेलं लोकांपर्यंतही आणि मीडियाच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचणार आहे. तेव्हा अशा वेळेला या प्रकल्पाचं स्वागत करण्यासाठी आलं पाहिजे. या विमानतळाच्यासाठी त्या ठिकाणी जी गावं पुनर्वसित झालेली आहेत, पुनर्स्थापित झालेली आहेत, काहींच्या जमिनी गेल्यात, त्यांचंही एक अगदी आदर्श अशा पद्धतीचं पुनर्वसन झालेलं आहे. त्यामुळे मला असं वाटतं की अशा एक प्रकल्प जो तुलनेनं रेकॉर्ड ब्रेक रेकॉर्ड ब्रेक कालावधीमध्ये पूर्ण झाला, त्याच्या परवानग्या सगळ्या मिळाल्या, त्या प्रकल्पाचं आता उद्घाटन होत आहे, तर त्यावेळेला त्याचं स्वागत सगळ्या लोकप्रतिनिधींनी केलं पाहिजे आणि या प्रकल्पातून निर्माण होणाऱ्या संधी इथल्या भूमिपुत्रांना, प्रकल्पग्रस्तांना कशा मिळतील याच्यावरती फोकस केलं पाहिजे.